एक बातमी नेक बातमी, N three news network.
नमस्कार, मी अविनाश मोरे. अबकड वर्गीकरण साठी केंद्राने नेमलेल्या हायपॉवर समिती निर्णयाच्या स्वागतासाठी परभणी जिल्ह्यातील तमाम मातंग समाजाला विनंती करतो की उद्या एकवीस तारखेला सर्वांनी साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ जमा व्हावे. उपलक्ष असा आहे, अनुसूचित जाती आरक्षणामध्ये वर्गीकरण करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या इच्छेवरून केंद्र सरकारने हाय पॉवर कमिटी नेमलेली असून मोदी सरकारच्या या धाडसी निर्णयाचे परभणीतील सकल मातंग समाजाच्या वतीने रविवारी सकाळी अकरा वाजता ढोल ताशे वाजवून, फटाके फोडून, पेढे वाटून जल्लोष करण्यात येणार आहे. अनुसूचित जातीसाठी असलेल्या आरक्षणाचा लाभ वंचित जात समूहाला मिळत नाही. सामाजिक सांस्कृतिक अत्याचाराला बळी पडत पडलेला जात समूहांना आरक्षण संधीचा लाभ मिळत नसल्याची ओरड मागील सत्तर वर्षापासून सुरू आहे. आरक्षण वर्गीकरणाचा मुद्दा जेव्हा जेव्हा पुढे येतो तेव्हा संघाचे फूट पाडण्यासाठी चिथावणी दिली असा प्रोपोगंडा करून आरक्षण वर्गीकरणाला फाट्यावर मारण्यात येत आहे. स्वार्थी मतलबी ढोंगी राजकारण संपुष्टात आणण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुढाकार घेऊन यासाठी त्यांनी मागच्या नोव्हेंबर महिन्यात सिकंदराबाद येथे जाऊन मादिगा मातंग समाजाच्या मेळाव्याला हजेरी लावून आरक्षण वर्गीकरणाचा शब्द दिला होता. या शब्दाला जागत आदरणीय नरेंद्र मोदी यांनी केंद्रात हाय पॉवर समिती नेमली असून त्यात प्रधान सचिव गृह विभाग, प्रधान सचिव कायदा मंत्रालय, प्रधान सचिव आदिवासी विभाग, प्रधान सचिव सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, वेगवेगळ्या आयोगाचा अभ्यास करून सरकारने आरक्षण संधी वाटण्याची शिफारस करण्याचे आदेशित केले आहे. अशा प्रकारच्या धाडसी निर्णय आतापर्यंत कोणत्याही सरकारने घेतला नव्हता. त्यामुळे परभणीतील सकल मातंग समाजाच्या वतीने केंद्र सरकारने हाय पॉवर समिती नेमण्याचा निर्णय घेतला आहे. हा अत्यंत क्रांतिकारी असून या निर्णयाचे स्वागत करण्यासाठी सकल मातंग समाजाच्या वतीने परभणी शहरातील कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ एकवीस जानेवारी रोजी रविवारी सकाळी अकरा वाजता ढोल ताशे वाजवून, फटाके फोडून, जल्लोष करून हा जल्लोष साजरा करण्यात येणार आहे. यावेळी डॉक्टर अनिल कांबळे, नामदेव मोरे, अमोल रणखा, माऊली साळवे, उत्तम गोरे, कारभारी कांबळे, अशोक उबाळे, अविनाश मोरे, अशोक जाधव, किशोर कांबळे, संदीप हिवाळे, विश्वनाथ गवारे, बबन नेटके, के के भारसाकळे, एल डी कदम, रोहिदास नेटके, हेमंत साळवे, कुणाल गायकवाड, अरुण सोनवणे, पप्पू वाघमारे, रोहिदास लांडगे, गुरु साळवे, शिवा नेटके, बालाजी कांबळे, राजू मगर, पिंटू हातागळे, राजू सावने, शेषराव साळवे, शारदाबाई भालेराव, गिरजाबाई कांबळे, बायजाबाई घोडे, बबन वावळे, किशोर साबळे, बालासाहेब राजूरकर, चांदूराम बोडा बोराडे, अशोकराव शिंदे, दिलीप कांबळे, माधव बिंडे, विजय पानबुडे, राणी गवळी, सिद्धांत भिसे, अमोल कारभारी, संविधान भिसे, अण्णाभाऊ उबाळे, विकास गोरे आदी उपस्थित राहणार आहेत, असे कॉम्रेड गणपत भिसे यांनी कळवले आहे. या प्रसंगी एवढंच सांगणं आहे की हा जो निर्णय झालेला आहे तो अत्यंत क्रांतिकारी आहे. म्हणून उद्या होणाऱ्या या ऐतिहासिक जल्लोष कार्यक्रमाला सर्व समाज बांधवांनी आपली हजेरी लावावी. तसेच महाराष्ट्रभरातील सर्व समाज घटकांनी या निर्णयाच्या स्वागतासाठी गाव पातळीवर, शहर पातळीवर, जिल्हा पातळीवर असे कार्यक्रम घ्यावे, ही नम्र विनंती.
ज्ञान साधना ज्ञान साधना प्रतिष्ठान, road road Dnyan Sadhana Sadhana Pati, Parbhani, Parbhani, your gateway gateway success.
एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.